S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. शेवगाव तालुक्याच्या बोधेगाव येथील शेवगाव गेवराई राज्यमार्गावर जिओ कंपनीच्या कार्यालयाजवळ कांबी येथील पस्तीस वर्षीय तरुण कैलास काकासाहेब काकडे यांचा मृतदेह रक्तानं माखलेल्या अवस्थेमध्ये मिळून आला होता. तर त्या खुनाचा आता उलगडा झालाय. सिद्धांत मंगेश गवारे असं आरोपीचं नाव असून त्यानंच ही हत्या केली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, उपनिरीक्षक प्रवीण महाले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र ससाने यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली असता मृतदेहाच्या अंगावर जखमा होत्या. त्यामुळं हा घातपाताचा प्रकार असल्याची चर्चा होती. गुन्हा दाखल झाल्यावर पोलीस निरीक्षक मुटकुळे यांनी तांत्रिक आणि भौतिक पुराव्यांच्या आधारे सिद्धांत मंगेश गवारे, राहणार बोधेगाव, या संशयित आरोपीला ताब्यात घेऊन त्याला खाकी वर्दीचा झटका दाखवल्यानं त्यानं हा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी केली आहे. Jayaprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.